नमस्कार, मी शीतल आणि Shital's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 6 महिन्याच्या वरील बाळासाठी ड्रायफ्रूट पावडर. तुमची पण ड्रायफ्रूट पावडर चिकट होती आहे का? किंवा आपण लहान बाळाला कोणते कोणते ड्रायफ्रूट्स यूज करायचे, ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी किती घ्यायची, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 200 ग्राम काजू घेतलेले आहेत. आता काजू आपल्याला छान मंद ते मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. लहान मुलांच्या आहारात काजू दिल्याने त्यांची हाडे आणि स्नायू मजबूत होतात, मेंदूचा विकास होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्वचेची व केसांची चांगली वाढ होते. त्यामुळे ड्रायफ्रूट पावडरमध्ये काजू नक्की ॲड करा. आता आपण इथे काजू चांगले भाजून घेतलेले आहेत. काजूवरती काळे छोटे छोटे टिपके पडत आले की समजायचं आपले काजू भाजून झालेले आहेत. आता आपण हे पॅनमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये 200 ग्राम बदाम भाजून घेणार आहोत. जसे आपण शेंगदाणे भाजतो अगदी त्याचप्रमाणे बदाम हे मंद ते मीडियम गॅसवरती आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. जसे शेंगदाणे भाजल्यानंतर चटचट आवाज येतो त्याचप्रमाणे सेम बदाम भाजल्यानंतरही चटचट आवाज येतो आणि बदाम फुटायला लागतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बदामही असेच भाजून घ्यायचे आहेत. बदामामध्ये असलेले पोषक तत्व मेंदूच्या पेशींना निरोगी ठेवतात आणि स्मरणशक्ती सुधारतात. त्यामुळे बुद्धी तल्लग्न होते आणि शिकण्याची क्षमता वाढते. याच कारणामुळे लहान मुलांच्या ड्रायफ्रूट पावडरमध्ये बदाम नक्की ॲड करा. आता इथे आपले सगळे बदाम भाजून झालेले आहेत. आपण पॅनमधून काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी 200 ग्राम अक्रोड टाकत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अक्रोडही सेम तसंच भाजून घ्यायचं आहे. अक्रोडमुळे लहान बाळाच्या मेंदूचा विकास चांगला होतो, त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीराची वाढ चांगली होते, पचनक्रिया सुधारते. यामुळे लहान बाळाच्या ड्रायफ्रूट पावडरमध्ये अक्रोड नक्की ॲड करा. आता इथे आपलं अक्रोड भाजून झालेलं आहे. आता आपण पॅनमधून काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी इथे 100 ग्राम पिस्ता ॲड केलेले आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता पिस्ताही आपण भाजून घेणार आहोत. पिस्ता देखील शेंगदाणे जसे भाजतो तसेच सेम भाजायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपले इथे पिस्ता भाजून झालेले आहेत आणि आता आपण हे त्या पॅनमधून काढून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये आता मी इथे टाकत आहे भोपळ्याच्या बिया. तुम्ही तुमच्या बाळाच्या आवडीनुसार अजून वेगवेगळ्या बिया ॲड करू शकता. आता आपण त्याच पॅनमध्ये 100 ग्राम मखाणे भाजून घेणार आहोत. मखाणे जेव्हा आपण आणतो तेव्हा असे अलगद दबले जातात किंवा त्याचा भुगा होत नाही असे असतात. जेव्हा आपण भाजू तेव्हा मखाण्याचा अलगद भुगा होतो, तेव्हा आपण समजायचं मखाणे चांगले भाजले गेलेले आहेत. आता आपण एक 3 ते 4 मिनटं मखाणे चांगले भाजून घेणार आहोत. मखाणे भाजताना बारीक गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मखाणे करपणार नाहीत.
आता आपण पाहूयात आपले मखाणे भाजले गेले आहेत की नाही. जेव्हा मखाणे आपण हातात घेऊ त्यानंतर मखाण्याचा अलगद चुरा व्हायला पाहिजे. आता इथे मी हातात दाबून बघितले तेव्हा मखाण्याची अगदीच पावडर झालेली आहे, जेणेकरून आपले मखाणे भाजले गेले आहेत. आता आपण मखाणे पॅनमधून काढून घेऊयात. यानंतर आपण त्याच पॅनमध्ये 5 ते 6 वेलची भाजून घेणार आहोत, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक वाटली जाईल. आता आपण एक एक करून सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा मी सगळ्या ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी इथे सांगते आहे. मखाणे 100 ग्रॅम, बदाम 200 ग्रॅम घेतलेले आहेत, काजू इथे मी 200 ग्रॅम घेतलेले आहेत, अक्रोड 200 ग्रॅम घेतलेले आहेत, पिस्ता 100 ग्रॅम घेतले आहेत, भोपळ्याच्या बिया 100 ग्रॅम आणि 5 ते 6 वेलची. आता इथे आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत, त्याचबरोबर मखानाही भाजून झालेले आहेत. आता आपले सगळे भाजलेले ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे व्यवस्थित भाजतो, पण नेक्स्ट स्टेप इथे आपण गडबड करतो. आता आपले भाजलेले ड्रायफ्रूट्स एक एक करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची की मिक्सरमध्ये बारीक करताना खूप वेळ मिक्सर चालू ठेवायचा नाही, चालू बंद चालू बंद करत आपण ही ड्रायफ्रूट पावडर बारीक करून घेणार आहोत. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. 1-2 सेकंद मिक्सर चालू बंद चालू बंद असंच करून ड्रायफ्रूट पावडर वाटून घ्यायची, जेणेकरून ड्रायफ्रूट्सना तेल सुटणार नाही आणि चांगली सुटसुटीत ड्रायफ्रूट पावडर तयार होईल. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी सगळेच ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत. इथे माझे ऑलमोस्ट सगळे ड्रायफ्रूट्स वाटून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपली ड्रायफ्रूट पावडर किती मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. जर तुमचं बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही ही प्रोसेस नक्की फॉलो करा. इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि आपल्याकडे ज्यूसची किंवा पुरणाची जी चाळण असेल त्याच्याने आपण ही ड्रायफ्रूट पावडर चाळून घेणार आहोत, जेणेकरून मोठे मोठे कण त्याच्यामध्ये जाणार नाहीत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण आपली ड्रायफ्रूट पावडर चाळून घेणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता की माझं इथे चाळून झालेलं आहे आणि चाळणीमध्ये त्यापैकी मोठे कण उरलेले आहेत. आता हे आपण सगळे उरलेले कण एका साईडला करून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे माझी सगळी ड्रायफ्रूट पावडर चाळून झालेली आहे आणि जी उरलेली मोठी भरड आहे ती मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की आपली ड्रायफ्रूट पावडर किती बारीक अशी वाटून झालेली आहे. इथे आपली ड्रायफ्रूट पावडर झालेली आहे तयार. तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या वरील बाळाला ही ड्रायफ्रूट पावडर नक्की देऊ शकता. ड्रायफ्रूट पावडर नेहमी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर तुम्ही करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.